आता बातमी आहे लाडकी बहीण योजनेतल्या फसवणुकीची. लाडकी बहीण योजनेसाठी पुरुषांनी महिलांचे फोटो लावून अर्ज भरल्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यामधून हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी 12 भावांनी महिलांचे फोटो लावून स्वतःचा अर्ज भरल्याचं महिला आणि बालकल्याण विभागाच्या निदर्शनास आलंय. या प्रकरणी संबंधितांवर कारवाई करण्याचा प्रस्ताव वरिष्ठांना सादर करण्यात आलेला आहे. संभाजीनगरात आणखी काही पुरुषांनी योजनेसाठी अर्ज केल्याचा अंदाज सुद्धा वर्तवला जातोय. दरम्यान योजनेला खीळ बसावी यासाठी विरोधकांचा डाव असल्याची घणाघाती टीका शिंदे गटाच्या संजय शिरसाट यांनी केली आहे. पाहूया.
माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत 12 पुरुषांचे अर्ज आलेले आपल्याला आढळून आले होते. काही अर्जांवर फोटोज हे पुरुषांचेच होते, मात्र आधार कार्ड महिलांचं वापरलेलं असल्यामुळं आम्ही परत आमच्या यंत्रणांना सूचना देतोय की यामध्ये जे अर्जांचं व्हेरिफिकेशन आहे ते व्यवस्थित करावं, काळजीपूर्वक करावं आणि जर अशा काही घटना उघडकीस येत असतील तर त्यावर तात्काळ आम्हाला रिपोर्टिंग करावं, जेणेकरून ते त्या अर्जांचं डिलीट करणं असेल किंवा वरिष्ठ पातळीवर त्याचं रिपोर्टिंग असेल हे आम्हाला करता येईल.
काही लोकांचा आक्षेप होता की ही योजना सक्सेस होणार नाही, परंतु याचा दुरुपयोग काही दलालांनी, काही लोकांनी घेण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मुळामध्ये योजना सुरू झाली त्या काळामध्ये चुकीचे फोटो लावून, चुकीचं हे करून कशी किती फॉर्म रिजेक्ट झाले हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्यावर निश्चित गुन्हे दाखल होणार आहेत, परंतु या योजनेला खीळ बसावी हा जो काही अनेक विरोधी पक्षांच्या लोकांचा जो प्रयत्न आहे तो आम्ही सक्सेस होऊ देणार नाही, एवढं मात्र निश्चित आहे.